नमस्कार मित्रांनो, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा पुढचा प्रदेशाध्यक्ष कोण? पाटलानंतर दोन नावे समोर आले आहेत. कोण आहे ते दोन नावे आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti चॅनल. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पायउतार होण्याचे सुतवाचक केल्यामुळे राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्ष पदाची माजी मंत्री शशिकांत शिंदे किंवा राजेश टोपे यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. नव्या चेहऱ्यामध्ये खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या नावाचा विचार होऊ शकतो अशी चर्चा आहे. विधानसभा निवडणुकीनंतर प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी नव्या नेतृत्वाकडे द्यावी अशी विनंती पाटील यांनी शरद पवार यांच्याकडे केली आहे. सध्याच्या परिस्थितीत पवार यांचा पाटील यांच्यावर सर्वाधिक विश्वास असल्याने त्यांच्याकडील नेतृत्व कायम ठेवले आहे. राष्ट्रवादीचा सव्वीसवा वर्धापन दिन सोहळा पार पडला. शरद पवार गटाचा कार्यक्रम हा पुण्यातील बालगंधर्व इथे पार पडला. या कार्यक्रमात पवार गटातील दिग्गज नेत्यांची भाषणे पार पडली आहेत. मेळाव्यानंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी पाटील यांचा राजीनामा वगैरे आला नसल्याचा दावा प्रसार माध्यमांशी बोलताना केला. पाटील यांनी असे काही पत्र दिलेले नाहीत किंवा त्यांनी तसे सांगितले नाहीत असं त्या म्हणाल्या. पाटील यांना प्रदेशाध्यक्ष म्हणून सात वर्ष संधी मिळाली. राष्ट्रवादीतील तरुण नेतृत्वाला संधी मिळावी यासाठी आमदार रोहित पवार यांचा आग्रह आहे. पवार आणि पाटील यांच्यातील सुप्त संघर्ष राष्ट्रवादीत सर्व सुप्त आहेत. पाटील यांनी मेळाव्यात पदापासून बाजूला होत असल्याचा सूर लावला तेव्हा कार्यकर्त्यांकडून नाही नाहीच्या घोषणा देण्यात आल्या. कार्यकर्त्यांच्या विरोधामुळे पाटील यांना त्यांचे राजीनामा मात्र म्यान करावे लागले. तरी पक्षातील एक गट त्यांच्या राजीनाम्यासाठी आग्रही आहेत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीच्या नव्या प्रदेशाध्यक्ष पदाची माजी मंत्री शशिकांत शिंदे तसेच राजेश टोपे यांच्या नावाचा विचार होऊ शकतो. टोपे यांनी कोरोना काळात आरोग्यमंत्री म्हणून केलेल्या कामाचा उल्लेख राष्ट्रवादीकडून केला जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.